नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विधानसभेत गदारोळ माजलेला आहे. मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा नाही असं नाना पटोलेंचं वक्तव्य आता त्यांचं निलंबनाचं कारण बनलेलं आहे. ही सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या विधानावरून आज विरोधकांनी विधानसभेत गोंधळ घातला. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी काँग्रेस आमदार नाना पटोले व विरोधी बाकांवर बसलेल्या अनेक आमदारांनी घोषणाबाजी केली. खुद्द नाना पटोले अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन राहुल नार्वेकर यांना जाब विचारू लागले. यावर मुख्यमंत्र्यांनी नाना पटोले यांच्या माफीची मागणी केली. यानंतर कामकाज चालू ठेवण्यासाठी म्हणून नाना पटोलेंचं दिवसभरासाठी निलंबन करत असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलं. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे व भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबाबत केलेली काही विधानं गेल्या दिव काही दिवसांमध्ये वादग्रस्त ठरली होती. या विधानाचा संदर्भ देत नाना पटोलेंनी विधानसभेत संताप व्यक्त केला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत सभागृहात माफी मागितली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. मात्र त्यावेळी गोंधळ सुरू झाला. बबनराव लोणीकर व कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांचा सातत्याने अपमान करत आहेत. हा अपमान अन्नदाता सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्याचा बाप होऊ शकत नाही असं नाना पटोले म्हणाले. या दरम्यान यावर स असंसदीय शब्दांचा उल्लेख केल्याबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नाना पटोलेंना समज दिला. पण तेव्हाच नाना पटोले अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन तावातावाने बोलू लागले. यानंतर पाच मिनिटांसाठी सभागृह स्थगित करण्यात आलं. त्यानंतर कामकाज सुरू झाल्यावर विरोधकांनी माफी मागा, माफी मागा, शेतकऱ्यांची माफी मागा अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. दरम्यान राहुल नार्वेकरांनी वारंवार समज दिल्यानंतर देखील नाना पटोले अध्यक्षांच्या खुर्चीजवळ जाऊन वाद घालत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोलेंच्या माफीची मागणी केली. एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे, पण थेट अध्यक्षांवर धावून जाणं अशोभनीय आहे. जणू काही अध्यक्ष दोषी आहेत अशा पद्धतीने अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदाच पाहतोय. लोक वर गेले काही असं नाही, पण अध्यक्षांच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाही. नाना पटोले स्वतः अध्यक्ष राहिले आहेत, त्यांनी असं वागणं योग्य नाही. नाना पटोलेंनी माफी मागायला हवी असं मुख्यमंत्री म्हणाले. यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नाना पटोलेंचं विधान दिवसभरासाठी निलंबन करत असल्याचं जाहीर केलं. यावर यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नाना पटोलेंचं दिवसभरासाठीचं निलंबन र करत असल्याचं जाहीर केलं. यावर पुन्हा एकदा विरोधकांनी सभागृहात गोंधळ व घोषणाबाजीला सुरुवात केली. विरोधकांचा एक दिवसाचा सद् सभात्याग. दरम्यान नाना पटोलेंचं एका दिवसीय निलंबन झाल्यानंतर त्याचा निषेध म्हणून विरोधकांनी एक दिवसासाठी विधानसभेच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं असेल की शेतकऱ्यांसाठी आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या झालेल्या अवमानाविरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबन झालं, पण हा एक भयानक पायंडा आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की हे सरकार शेतकऱ्यांचं नसून निवडणूक आयोगाच्या आदेश आशीर्वादाने आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलेली वचनं न पाळता त्यांचा अपमान करून त्यांना सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपाने दाखवलं.
त्यामुळे नाना पटोलेंच्या निलंबनाचा निषेध म्हणून आम्ही आज एक दिवसीय कामकाजावर बहिष्कार टाकला आहे, अशी प्रक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी दिली. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कारणांमुळे आता विधानसभेचं जे कामकाज आहे ते एक दिवसीय कामकाज रद्द करण्यात आलं, बहिष्कार टाकण्यात आला आणि नाना पटोलेंचं निलंबन करण्यात आलं, कारण शेतकऱ्यांच्या काही अपमानांबद्दल वक्तव्यांवर त्यांनी वाद केला आणि जे अध्यक्ष जे आहेत त्यांच्यावरती जे धावून गेले त्याच्यामुळे आता यांचं निलंबन करण्यात आलं. तर मित्रांनो, आता नाना पटोलेंचा हा निर्णय योग्य होता का, अध्यक्षांचा हा निर्णय योग्य होता का आणि शेतकऱ्यांवरती जो प्रश्न विचारला तो योग्य होता का, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, शेतकरी असाल तर नक्कीच सांगा की हा जो निलंबनाचा निर्णय आता अध्यक्षांनी घेतलेला आहे आणि नाना पटोले जे अध्यक्षांच्या अंगावरती चढून गेलेले होते, हे दोन्हीही निर्णय तुम्हाला मान्य आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.